बदल हवाय मग कृती करा. आजपासून माझ्यासोबत. Be practical.
नमस्कार, मी Nita Surve, fat loss trainer, yoga teacher आणि फेस योगा इन्स्ट्रक्टर. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करत आहे weight loss tea. Weight loss tea हा टी असं नाही आहे की फक्त वजन कमी करण्यासाठीच फायदा करेल, याचे बरेच काही फायदे आहेत, ते पहिल्यांदा जाणून घेऊया. या वेट लॉस टीमध्ये जे घटक, जे पदार्थ आपण वापरलेले आहेत त्याने डोकेदुखीसाठी सुद्धा फायदा होणार आहे. म्हणजे कधी पित्त ॲसिडिटीमुळे डोकं दुखतं, विद्यार्थ्यांचं बारीक बारीक अक्षरं बघून कंटिन्यू म्हणजे लॅपटॉपवर अभ्यास असतो, ऑनलाईन अभ्यास असतो, त्याच्यामुळे स्क्रीनचा जास्त वापर केल्यामुळे डोकं दुखतं, तर विद्यार्थीसुद्धा हा चहा घेऊ शकतात. आणि सगळ्यात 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 इम्पॉर्टंट, ज्यांना चहाची सवय सोडायची आहे, साखरेचा कॅफेनयुक्त चहा सोडायचा आहे, तर त्या चहाच्या जागी 2 वेळेस हा तुम्ही चहा घेऊ शकता आणि हळूहळू तुमची चहाची सवयसुद्धा याने सुटेल. हो, आणि जर तुम्हाला फॅट लॉस करायचा असेल तर हा चहा दुपारी जेवल्यानंतर 45 मिनिटांनी आणि रात्री जेवण झाल्यानंतर 45 मिनिटांनी घ्यायचा आहे. इथे मी पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे. यामध्ये 10 ते 12 आपल्याला घालायची आहेत पुदिन्याची पाने. पुदिन्यामुळे पचनक्रिया सुधारते, पोटातील जळजळ आणि मळमळ कमी होते, सर्दी आणि डोकेदुखीपासूनही आराम मिळतो आणि त्वचेच्या आरोग्यासाठीही मदत होते. पुदिना पोटाचे आरोग्य सुधारण्यास, जठरासंबंधी स्नायूंना आराम देण्यास आणि आम्लपित्त कमी करण्यास मदत करतो. आता यामध्ये मी घालत आहे 2 टेबलस्पून गवती चहाची पानं. याला आपण लेमन ग्रास या नावाने ओळखतो. याचे अनेक फायदे आहेत, जसे की हे अँटीऑक्सिडंट आहे आणि यात दाहक विरोधी, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत. हे पोटावरील चरबी कमी करण्यास मदत करते, त्याशिवाय चयापचय क्रिया वाढवण्यास मदत करते. स्ट्रेस कमी करण्यासाठी सुद्धा याचा फायदा आहे. 1 टेबलस्पून आता बडीशेप घातलेली आहे. तुम्ही हॉटेलमध्ये पाहिलेच असेल की जेवण झालं की बडीशेप पुढ्यात ठेवली जाते. बडीशेपमुळे पचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी याचा फायदा होतो. शिवाय BP, cholesterol नियंत्रणात ठेवण्यास सुद्धा बडीशेपचा फायदा आहे. 3 वेलची ठेचून याच्यामध्ये मी घालत आहे. वेलचीसुद्धा पचनक्रिया सुधारण्यासाठी, तोंडाची दुर्गंधी दूर होण्यासाठी मदत करते. वेलचीच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हृदयाच्या आरोग्यासाठी देखील वेलची खूप फायदेशीर आहे. BP आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यास वेलचीचा फायदा होतो. सर्व घटक आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि चांगली उकळी काढूया. आटवायचं वगैरे असं नाही, चांगली 1-2 उकळी आल्या की आपण गॅस बंद करायचा आहे.
आता हा weight loss tea आपण गाळून घेऊया. त्याच्यामध्ये घालायचा आहे 1/4 लिंबूचा रस आणि 1 चमचा मध. जर तुम्हाला लिंबू सूट होत नसेल तर स्किप करा आणि कोमट असतानाच नंतर मध घाला.
मध हा कधीही गरम पाण्यामध्ये किंवा गरम काढ्यामध्ये मिक्स करू नये, त्याच्यामुळे ते आपण कोमट असताना मध मिक्स केलेला आहे. तर आपला फॅट लॉस टी, वजन कमी करण्याचा चहा तयार आहे. तर हा पियायचा कसा, तर पटापट पिऊन गटकन संपवायचं नाही, हळूहळू व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी जे प्रमाणे पिते आहे त्याप्रमाणेच पियायचं आहे. आपल्या तोंडातली लाळ त्या टीमध्ये मिक्स झाली पाहिजे. लाळेचं काय महत्त्व आहे याच्याबद्दल पार्ट 3 बनलेला आहे, तो आधी पाहून घ्या. पार्ट 1, पार्ट 2 पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. आणि हा आहे पार्ट 4. सर्वात महत्त्वाची सूचना, गरोदर महिलांनी आणि बाळाला दूध पाजणाऱ्या महिलांनी हा weight loss tea आणि कोणताही डिटॉक्स ड्रिंक घेऊ नये.
ही weight loss tea शरीरावरती काय काम करते? तर ही weight loss tea शरीराला डिटॉक्स करण्याचं काम करते. थोडक्यात समजून घेऊया डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय. जसं एक उदाहरणच मी तुम्हाला सांगते की आपण कढईमध्ये भाजी बनवली, कढईतली भाजी संपली तर त्या भाजीचा मसाला किंवा तेल थोडेफार आजूबाजूला लागलेलं असतं. आपण फक्त पाण्याने धुवून ते निघतं का? आपण काय करतो, काता घेतो आणि चांगलं जो विमबार वगैरे असेल त्याने घासतो आणि नॉनव्हेज असेल तर अजून 2-3दा घासतो, तेव्हा ती जाऊन स्वच्छ होते. आपण दिवसभर काही ना काही खात असतो, त्याच्यातले काही अन्न जे कण आपल्या शरीरामध्ये राहतात, जरी पोट साफ होत असेल तरी काही ना काही अंश आपल्या पोटामध्ये राहतो. दुसरी गोष्ट, आपण कधी आजारी पडतो, गोळ्या औषधं खाल्लेली असतात, त्याचा जो काही केमिकलचा इफेक्ट आपल्या बॉडीवरती झालेला असतो तो आपल्या बॉडीमध्ये टॉक्झिन्स जमा करतो. शिवाय आपण बाहेर वातावरणामध्ये फिरतोय, बघा कानामध्ये मळ जमा होते, नाकात मळ जमा होते, हो की नाही, ती पण आपण स्वच्छ करत असतो. पण आतलं शरीर हे आपण डिटॉक्सिफाय नाही करत, स्वच्छ नाही करत. तर weight loss tea हे डिटॉक्सिफिकेशनचं कार्य करतं. तर हे कुठलेही डिटॉक्स ड्रिंक तुम्ही जेव्हा घेता तेव्हा ते 1 महिना एक घ्यायचं, मग गॅप टाकायचा, 7-8 दिवस कोणतंच नाही घ्यायचं, मग परत तुम्ही जे आधी घेतलं ते चालू करू शकता किंवा दुसरं डिटॉक्स ड्रिंक घेऊ शकता. जसं काही जण जिरं वॉटर घेतात, काही जण दालचिनीचं पाणी घेतात, काही जण मेथीचं पाणी घेतात. तर विविध असे डिटॉक्स ड्रिंक असतात. पण कुठलंही एकच 3 महिने, 4 महिने, 2 महिने घ्यायचं नाही. का? कारण कुठलीही गोष्ट जेव्हा आपण कंटिन्यू कंटिन्यू एकच करतोय ती बॉडीला यूज टू होऊन जाते, नंतर ती शरीरावरती काहीच परिणाम करत नाही. तर कुठलीही एक तुम्ही डिटॉक्स ड्रिंक चालू करत आहे ते 1 महिना घ्या, थांबवा न तर 8-10 दिवस, मग दुसरं सुरू करा, किंवा जे आधी ते घेत होते तुम्हाला चांगलं सूट होतंय ते सुरू केलं तरी चालेल. आता फॅट लॉस जर्नीमध्ये हे डिटॉक्स ड्रिंक नेहमीच घ्यायचे आहेत का, त्याचं उत्तर पाहून घेऊया. जर तुम्हाला बघा 8-10 किलो, 12-15 किलो फॅट लॉस करायचा आहे, ते 1-2 महिन्यात हे होत नाही, तुम्हाला प्रॉपर 3-4 महिने 5-6 महिने द्यावे लागतील. तर प्रत्येक महिन्याला वेगवेगळं वेगवेगळं डिटॉक्स ड्रिंक तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक पदार्थाचा तुमच्या शरीराला फायदा होईल आणि तुमचा एक सस्टेन जो आहे तो फॅट लॉस होत राहील. फक्त एकच एक तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायचं नाही. तुम्हाला एखादा सूट होत नसेल तर ते स्किप करा, दुसरं काहीतरी त्याच्या जागी ट्राय करा. आणि एकदा का तुम्ही तुमच्या इच्छित वजनावरती आलात तर हप्त्यातून 2-3दाच तुम्ही डिटॉक्स ड्रिंक वेगवेगळे घ्या. मग प्रत्येक दिवशी घेतलंच पाहिजे असं नाही, पण सकाळी उठल्यावर जे मी सांगते की चूळ न मारता पाणी पिणे, कोमट पाणी प्यायचं आहे सकाळी उठल्या उठल्या. आयुर्वेदामध्ये हे सांगितलेलंच आहे आणि बऱ्याच घरांमध्ये हे फॉलो केलं जातं. दुपारी जेवल्यानंतर 45 मिनिटांनी कोमट पाणी घ्या आणि रात्री जेवल्यानंतर 45 मिनिटांनी कोमट पाणी घ्या. हे कधी? जेव्हा तुम्हाला वेट मेंटेन ठेवायचं आहे तेव्हा. ओके, मग हप्त्यातून एकदा दोनदा तुम्ही डिटॉक्स ड्रिंक वेगवेगळे घेऊ शकता.